जात नावाचं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला जात नावाची पनिशमेंट. या सगळ्या गुंतागुंतीच्या व्यवस्थेमध्ये इथल्या शूद्र अतिशूद्रांमध्ये विशेषतः ओबीसी, भटके विमुक्त यांना वर जाण्याचं प्रचंड लालसा, आणि त्यामुळे झालंय असं की त्यांचं हत्यार बनवून इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेने त्यांना तुमच्या माझ्यावर ट्रोल करायला सोडलेलं आहे. आणि मग कारण काय सांगतात ते? ते सांगतात हे आपल्या देवाधर्मांना शिव्या देतात. आता आपण कधीच शिव्या देत नाही देवाधर्मांना.
नाही, आणि दुसरी असं ह्यांचे देवधर्म कुठे होते म्हणजे असं म्हणणे मी म्हटलं तर मला माफ आहे, कारण मला अशी कोणतीच पर सी मला काय होतं की दोन गोष्टी आहेत.
एक्झॅक्टली.
मला हा प्रश्न का पडावा? पहिली गोष्ट, मला छत्रपती शिवाजी महाराजांपासून जी आपण आपल्याला मला मला ज्यांच्या चरित्राने मोहून टाकलं, आणि मोहून त्या कारणासाठी नाही ज्या कारणासाठी लोकांना मोहून टाकलं, मला वेगळ्या कारणासाठी मोहून टाकलं.
हो,
छत्रपती शिवाजी महाराज असो, महात्मा फुले असो, सावित्रीबाई असो, फातिमा शेख असो, कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, या सगळ्यांनी मला जे जे जवळकरांपासून सगळे भाई माधवराव बागलांपर्यंत सगळ्यांनी मोहून ज्या गोष्टीमुळे टाकलं ते सगळे तुमच्या पाशी आहेत, आणि तुम्ही माझ्याकडे नाही त्या गोष्टीचं तो अनु अनुकरण करताय आणि मलाच शिव्या घालताय तुम्ही.
पण
मी तुम्हाला सांगतोय की जे तुमचं तुमच्याकडे आहे ते तुम्हाला फक्त सांगतोय मी.
तुम्ही सांगताय पण यांना माहीत नाहीये ना. म्हणजे आता केशवराव विचारेंसारखा एक मोठा माणूस, अतिशय क्रांतिकारक काम केलेला, किंवा भास्करराव जाधवांसारखा एक मोठा सत्यशोधक, किंवा ताराबाई शिंदेसारखी एक मोठी सत्यशोधक, तानुबाई बिर्जेंसारखी सत्यशोधक नाही माहिती. आणि म्हणून इथे मला असं वाटतं की बहुजन चळवळीमधल्या तीन मोठ्या उणिवांकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. त्यातलं पहिलं, शिक्षणामध्ये ज्या क्रांतिकारक बीजांचा समावेश व्हायला पाहिजे होता त्याच्याकडे पुरेशा गांभीर्याने पाहिलं गेलं नाही. दुसरं, बाबासाहेबांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही भले खोटं बोलत असाल पण त्याचा प्रचार करण्याची, प्रसार करण्याची जर यंत्रणा निर्माण केली तर त्याच्यावर लोकांचा विश्वास बसायला लागतो. तिकडे चोवीस तास गेली जवळजवळ शहाण्णव वर्ष अशा प्रकारे खोटं बोलण्याची, प्रचार प्रसार करण्याची एक यंत्रणा आहे, प्रचंड मोठी यंत्रणा आहे. आणि दुसरीकडे मात्र त्याला प्रत्युत्तर देण्याची.
मग हे उत्तम उदाहरण सांगतो, मला खोटं बोलण्यावर सांगतो. आज असं झालेलं आहे की राजकारणामध्ये काही धर्मपरिवर्तन बौद्ध झाले, काही आत्ताच आपण उदाहरणं बघितली, बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यावर बावीस प्रतिज्ञा आल्या, बावीस प्रतिज्ञा घेतल्या, त्याच्यावरनं ट्रोल केलं जातं की हे सनातन धर्माचा भाग नाहीत, बरोबर. व्हेअरॅज दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि गौतम बुद्धांना आपलं म्हणण्याकरता आमचे जर बौद्ध होणं हे जर तुम्हाला निषेध आहे तर मग विष्णूचे नववे अवतार बौद्ध कोण आहेत?
हां हां
म्हणजे हा जो ढोंग आणि दंभ आहे हे फोडण्याकडे कल असला पाहिजे संपूर्ण बहुजनवादी चळवळीतनं आलेल्या लोकांचा. तर आता असं दिसतं की बहुजनच चालले आहेत ते सांगायला, पहिले पुढे जाऊन तेच सांगतात की हा बघा बौद्ध चुकीचा बावीस प्रतिज्ञा घेतोय धर्माच्या विरुद्ध.
पण हो, अगदी
कुठचा धर्म, कोणाचा धर्म, कधी होता धर्म तुम्हाला?
अगदी म्हणून डॉक्टर आह साळुंखे किंवा रावसाहेब कसबे किंवा असे मोजके विचारवंत आहेत की जे या सगळ्या गोष्टींकडे लोकांचं लक्ष वेधतायत. आणि मला स्वतःला असं वाटतं की हे माहीत नाही एका बाजूला, दुसऱ्या बाजूला होतं काय माहिती आहे का, की एक खोटा असे लालूच दाखवली जाणं की तुम्हाला आम्ही प्रतिष्ठित मानू, तुम्हाला आम्ही धर्माच्या दृष्टिकोनातनं उच्च काहीतरी जागा देऊ वगैरे.
मुंज वगैरे करायला परवानगी देऊ पुढे रिझर्वेशन
म्हणजे जसं जसं पुलं म्हणतात की नाही की काय शेठ कसं चाललंय म्हटलं की ह्याला एकदम शेठच वाटायला लागतं. तर ही ही जी लबाडी आहे सांस्कृतिक आणि धार्मिक जगातली, मला असं वाटतं की caste is a capital and caste is a punishment or loan.
At the same time.
हां, हे नीटपणाने उमगू नये म्हणून काय केलं जातं राजू, आता कुठं राहिलंय, आता कुठं शिल्लक आहे, आता गेलं ते सगळं, असं सतत म्हणत राहायचं.
आणि दुसरीकडे कठोरपणे पाळायचं.
वस्तू वस्तुस्थिती अशी आहे की आजही लग्न महाराष्ट्रात तरी फुले, शाहू, आंबेडकर, साने गुरुजी आणि सगळी परंपरा आहे, प्रबोधनकार ठाकरेंची आहे, राजाराम शास्त्री भागवतांची आहे, म्हणून निदान आपल्याकडे थोडीफार तरी आंतरजातीय लग्न होतात. इतर ठिकाणी तीही होत नाहीत.
दक्षिणेकडे होतात कारण पेरियार वगैरे होऊन गेले तिथे.
हां, तिथे आहे, पण बसवेश्वर आहेत किंवा असं.
दख्खन ही वेगळीच भूमी आहे.
पण मला दिसतं असं की अगदी अमेरिकेला गेलेली किंवा सिलिकॉन व्हॅलीमध्ये असलेली सुद्धा माणसं लग्न करण्यापुरती इथे येतात आणि मग त्या रजेच्या काळामध्ये अगदी जात, मग तो सगळा बाकीचा बारकावा बघून
ब्राह्मणवादाची अजून एक गमतीशीर अंतर्विरोध सांगू, म्हणजे जसं मी आत्ता बुद्धांचं सांगितलं तसं इकडे हिटलरचं पूजा करायची आणि त्याच वेळेला ज्यू, संपूर्ण ज्यू असलेल्या, कडव्या ज्यू असलेल्या इस्रायल राष्ट्राची भक्ती करायची. हे मला एक अजून एक अनाकलनीय कोडं वाटतं. म्हणजे ह्याच्यामध्ये इतकी भीषणता आहे, म्हणजे म्हणजे बौद्धिक दिवाळखोरीची ही नमुना आहे आणि त्याचं अनुकरण करावं असं या देशातल्या राज्यातल्या बहुजन समाजातल्या बहुसंख्य तरुणांना आणि तरुणींना वाटावं हे यासारखं मोठं दुर्दैव नाही.
ही जी कॉन्ट्राडिक्शन्स आहेत ना, ह्या ज्या विसंगती आहेत, इतक्या भय भीषण आहेत. मी तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो. आमची इमारत आता रिडेव्हलपमेंटसाठी गेली, त्याला माझ्या एका मित्राची पण शेजारची गेली. तर तिथे झालं असं की तिथला एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता त्याला असं म्हटला की बिल्डरची तुमची चांगली ओळख दिसते आहे, तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही बिल्डरला सांगा की नवीन जेव्हा तुम्ही घर गिरायकं येतील, नवीन फ्लॅट होतील ना, तर मुसलमान घेऊ नका कोणी. आता तोच माणूस मी जेव्हा अब्दुल कलामांबद्दल लिहिलं होतं तेव्हा माझ्यावर भयंकर चिडला होता. तर माझ्या मित्रांनी त्याला उदाहरण दिलं.
अब्दुल कलामांच्या मुद्दा सांगतो, अब्दुल कलामांच्या विरोधात लिहिलं होतं तुम्ही, म्हणजे म्हणजे अब्दुल कलाम तेवढे मोठे नव्हते जेवढे सांगितले आता, हे तुम्ही नीट लिहिलं होतं,
हां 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 माझं साधं हां माझं साधं म्हणणं होतं की त्यांच्या नावाने वाचन प्रेरणा दिन सुरू करण्याचा, हां ते वाचकच नव्हते मुळात, आणि ते मुळात एक इंजिनियर होते, पण त्यांना शास्त्रज्ञ म्हणून
एवढे वाचक नव्हते ते. त्यांचा वीणा घेतलेला फोटो आहे तो तर मला माहिती आहे स्वतःला की त्यांना वीणा नव्हती, पण त्याने वीणा घेतलेला फोटो काढला होता तो.
हां तर तो पण त्यावेळेला मला बहुजनांनीच भरपूर ट्रोल केलं आणि जे सनातनी होते त्यातल्या सुद्धा ह्यांच्यासारख्यांनी ट्रोल केलं. त्यावेळेला ते अब्दुल कलामांच्या बाजूने होते.
माझा मित्र त्यांना म्हटला की अहो तुम्ही हरीनी जेव्हा पोस्ट लिहिली होती तेव्हा तर अब्दुल कलामांची बाजू घेतली होती. नाही नाही म्हणे अब्दुल कलाम एक्सेप्शन आहेत, बाकी मुसलमान नकोत आपल्याला. आता काय होतं राजू, मी तुम्हाला अतिशय गंभीरपणाने व्यक्तिगतपणे अनुभव सांगतो, फार जुनी गोष्ट आहे. माझा अत्यंत जवळचा मित्र, अगदी घरातल्यासारखं त्याचे आईवडील मला वागवायचे. त्यांचं स्वतःचं घर जेव्हा रिडेव्हलपमेंट होऊन त्याचे फ्लॅट तयार होणार होते, फार जुनी गोष्ट ही, तेव्हा मी त्याच्या वडिलांना म्हटलं की बाबा मी पण इथे फ्लॅट घेतो, कारण आता नवीन फ्लॅट तयार होणार आहे, तर मला मी तेव्हा पुण्यात बघत होतो, तर तर तुम्ही बिल्डरला फोन करा आणि थोडं ओळखीमुळे थोडी सवलत द्यायला सांगा. ते म्हणजे हो मी बोलतो मी बोलतो. असं महिना झाला तरी ते काही बोलेच नाहीत. तर एक दिवशी मी त्यांना थोडंसं चिडून म्हणलं, अहो ते सगळे फ्लॅट विकले जातील ना, मग जाऊन काय उपयोग आहे? ते म्हणले त्याच्यासाठीच मी थांबलो आहे, कारण मला माझ्या मुलाचा मित्र म्हणून तू चालणार आहे, पण दररोज समोरासमोर सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुला बघावं लागावं हे काही मला पटत नाही.
हो माय गॉड.
आता कसं आहे माहिती आहे का की ही जी काही एका बाजूला, मग मी त्यांना थेट विचारलं की मग तुम्ही मला तुमच्या मुलाचा एवढा जवळचा मित्र का मानलं? त्यामुळे आमचा मुलगा गुन्हेगारीकडे वळत होता आणि तू वर्गात नंबर एक होतास, तुझ्यामुळे तरी तो अभ्यास करेल. ही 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 विसंगती जी आहे ना राजू, ती आपल्याकडची अशी विसंगती आहे की ती हिंदू मुस्लिम प्रश्नात दिसते, ती जातीव्यवस्थेच्या संदर्भात दिसते, ती आरक्षणाच्या संदर्भात दिसते, ती स्त्री पुरुष संबंधात, म्हणजे आपल्या सगळ्या आदर्श देवी ज्या आहेत त्या शक्तिशाली आहेत, पण घरातल्या स्त्रीने शक्तिशाली असलेलं
समानतेच्या बाबतीत पण दिसते. कशाला आताच्या काळात अनेक पुरोगामी चळवळीतल्या स्त्रियांचे आत्मचरित्र बघा, त्यांचे पुरोगामी नवरे सुद्धा समतेने वागलेले नाहीत त्यांच्याशी.
येस अगदी
जे मूल्य तुम्ही महात्मा फुलेंच्या चरित्रात सांगता ते ते मूल्य त्यांनी अंगीकारलेलं दिसत नाही तुम्हाला.
अगदी अगदी बहुजन समाजाच्या प्रशिक्षणामध्ये कमी पडलेलो आहोत आपण. ज्या प्रकारचं प्रशिक्षण व्हायला पाहिजे ते आजही पुरेशा प्रमाणात होत नाही. आणि त्यामुळे आता तुमचं उदाहरण तुम्ही सांगतो की ज्या प्रकारचा वसामध्ये तुम्ही बहुजन हिंदुत्ववाद आणि ब्राह्मण हिंदुत्ववाद ब्राह्मणी हिंदुत्ववाद याची मांडणी केली आहे, अत्यंत गोळीबंद आणि ज्या प्रकारचं वैचारिक मंथन तुम्ही केलं आहे, मी विलक्षण निहायत खुश आहे त्या लेखावर. मी अनेकांना तो वाचायला देतो आणि मला आनंद वाटतो की तरुण पिढीतल्या मुलामुलींना तो आवडतोय, तो लेख महत्त्वाचा वाटतोय. पण मला दिसतंय असं की त्याची मुवमेंट व्हायला पाहिजे. तो लेख अनेक पातळ्यांवर अनेक प्रकारे तो सर्क्युलेट व्हायला पाहिजे, तो तेवढ्या प्रमाणात अजून होत नाही. त्याचं कारण बहुजनांना आपला फायदा कशात आहे, फायदा म्हणताना मी हां
लॉंग रन म्हणजे आपला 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 ऐतिहासिक रोल काय आहे हेच कळलेलं नाही.
हेच
पर्पज ऑफ लाईफ पासून दूर जाणारं एक मोठं समाजव्यवस्था आपण उभी केली असं दिसतं आणि त्याचा हे बळी आहेत. म्हणजे तुमच्या बोलण्यातनं मला हे कळलं की, आणि मला असं की शेवटी तुम्ही माझ्या इथपर्यंत पोहोचू इथपर्यंत पोहोचवू शकता. म्हणजे मी एकदा आयुष्यामध्ये प्रत्येक माणूस प्रत्येक मी अनेकदा सायकियाट्रिस्टना इंटरव्ह्यूसाठी भेटलेलो आहे, पण मी सायकियाट्रिस्टना असं पण भेटलेलं आहे, म्हणजे पेशंट म्हणून सुद्धा भेटलेलं आहे की प्रत्येक माणसाला अप्स डाऊन्स येतात, अँझायटी होऊ शकते. मला स्वतःला असं आहे, तर मी भेटलो त्याला, मी विचारलं तो अरे अशा वेळेला सुद्धा आपली बुद्धी चालत असते ना, तुम्हाला अँझायटी असली म्हणून काय झालं. मी त्याला म्हटलं की कोणत्याही डॉक्टरवर मी विश्वास ठेवू शकतो, कारण त्याने दे, देह कापून चिरून पाहिलेला असतो. तू माझं मन काय होतं एक्झॅक्टली तुला कळतंय का? तर तो म्हटलं नाही, ते आम्हाला शिकवलेलं आहे, म्हणूनच म्हटलं प्रॉब्लेम आहे,
हो हो हो. आणि म्हणून म्हणून तुम्ही बघा, म्हणजे ह्या आपला जो मुद्दा चालू होता त्याच्याशी अगदी संबंधित एक एकच उल्लेख करतो. जेव्हा पण कधी आपण मनुस्मृतीबद्दल बोलायला लागलो ना की लगेच सनातनी मंडळी काय म्हणतात, नाही नाही कोणी वाचलेली मनुस्मृती, कोणाला माहीत नाही, कशाला तुम्ही ती उदाहरणं देता वगैरे वगैरे. उलट राम मंदिराचा पायाभरणी समारंभ करताना पाच ऑगस्ट दोन हजार वीसला तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत जे भाषण करतात त्या भाषणामध्ये मात्र मनुस्मृतीतला दुसऱ्या अध्यायातला वीस नंबरचा श्लोक ते उद्धृत करतात. आणि काय असतो तो, तर जगाच्या सर्व लोकांनी ब्राह्मणांकडून आपलं चारित्र्य शिकून घ्यावं आणि ब्राह्मण हा जगाचा मालक आहे. मला कळत नाही की एका बाजूला म्हणायचं की कोणी वाचलेली नाही आहे, आता पण म्हणतात आउटडेटेड झाली आहे.
आउटडेटेड झाली आहे.
आता सुद्धा का काल परवा वर्तमानपत्रांनी लिहिलं काही अग्र
योगायोगाचा भाग म्हणजे कालच मी माझ्या मुलीला वाचायला दिली मनुस्मृती.
क्या बात आहे, तर ते अगदी वर्तमानपत्राच्या अग्रलेखात पण लिहिलं की ई डब्ल्यू एसमधनं पुन्हा मनुस्मृती आणायचं डाव चाललंय, हे खोटं आहे आणि भंपकपणाचं आहे, हास्यास्पद आहे. ठीक आहे, मग मला असं सांगा की ज्या जगातल्या सगळ्यात मोठ्या सांस्कृतिक संघटनेचे प्रमुख मोहन भागवत आहेत त्यांना राम मंदिराच्या शिलान्यासाच्या कार्यक्रमामध्ये मनुस्मृतीतला श्लोक का उद्धृत करावा असं वाटतो?
पण यातला गंभीर भाग तो अगोदरच्या प्रश्नात आहे माझ्या, की या गोष्टीचा धोका बहुजनांना समजत नाही आणि त्यांना ह्या मनुस्मृतीचंच अनुकरण करायचं आहे, ज्याच्यात जेणेकरून ते गावकुसा बाहेर जातील, हे त्यांच्या कधीच आणि परत हिंडालियमचे पेले त्यांच्या हातात येतील.
पायावर दगड पाडून घेणं म्हणतात तसं. इथे मला काय दिसतं राजू, एक या जागतिकीकरणाच्या नंतर विशेषतः तो चंगळवाद वाढला आणि त्याच्यामुळे एक असं झालंय की मला जर का समजा भारतीय जनता पक्षाने कुठलं पद दिलं, मला काहीतरी त्यांच्याकडनं लाभ मिळाला, तिकीट मिळालं, अमुक मिळालं, तर मी लगेच त्यांचा प्रवक्ता होणारा, त्यांचा समर्थक आणि भाटगिरी करायला तयार होतो, बहुजन समाजाचं मी म्हणतोय. आणि त्याच्यामुळे एक व्यापक अशा प्रकारची
सर पण मी तुम्हाला इथे अजून एक मुद्दा इथे जरा वेगळा मांडतो. केवळ भारतीय जनता पक्ष कशाला म्हणता तुम्ही? म्हणजे थेट म्हणजे कांशीरामांनी जसं उभा केला तसं सोडून त्यांनी सुद्धा नंतर करू नाही शकले ते. बघा तुम्ही सर्व पक्ष, न्यायालय, न्यायपालिका, मुख्य सर्व यंत्रणा, संस्था आज आज ज्या ब्राह्मणवादी झाल्या असं म्हणावं असं तर असं नाहीये सर. गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्या ब्राह्मणवादी आहेत.
आणि ते ब्राह्मण वर्चस्व जे ब्राह्मणवादाचं वर्चस्व आहे, ब्राह्मणवाद म्हणजे सगळे ब्राह्मण आहेत हे तर असू कदाचित तसंही असेल, पण त्याही पेक्षा तसे नसलं तरी त्याचं वर्चस्व राहिलेलं आहे.
नाही
हे ब्राह्मणवादाचं खरं यश आहे आणि ते यश हे भारताच्या व्यापक हिताचं नाही म्हणून त्याचा आणि मानवतेचं खरं हिताचं नाही म्हणून त्याला विरोध केला पाहिजे. म्हणजे आपण फॅसिझमला विरोध करतो कारण आपण जिंकणार आहोत म्हणून नाही, तो फॅसिझम आहे म्हणून, असं जॉ पॉल सार्त्र म्हणालाय.
नाही खरंय
तर ब्राह्मणवादाला विरोध आहे तर मला काय, मला फायदाच आहे की ब्राह्मणवादाचा विजय झाला तर.
नाही. आणि म्हणून
माझा विरोध आहे कारण व्यापक मानवतेला त्याचा धोका आहे.
एक आणि दुसरं, सगळे ब्राह्मण असं आपल्याला सरसकटीकरण करता येणार नाही, त्याचं साधं कारण असं म्हणून दाभोळकरांची हत्या होते ना.
त्याचं साधं नाही. मी तुम्हाला त्याच्या संदर्भात प्रश्न शेवटचा विचारणार आणि तो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे आणि ज्यांनी ब्राह्मणवादाचा आपल्या लेखनातनं, म्हणजे ते अत्यंत ऋषीसारखे लिहित राहिले, इतकी पुस्तकं लिहिली, असे महान विचारवंत होते आणि अतिशय मोठे अभ्यासक होते डॉक्टर यदी फडके.
हो.
त्यांना तुम्ही इतकं जवळून पण मी त्यांचा इंटरव्ह्यू केलेला आहे आणि त्यांना मी भेटलेलो आहे अनेकदा, पण तुमच्यासारखं त्यांच्याबद्दल जवळून पाहणं नाही. तर मला यदी फडक्यांबद्दल आज या मुलाखतीचा जो शेवटचा प्रश्न आहे तो त्यांची स्मृती आपण जागवूनच संपवावी असं मला वाटतं आणि तुम्हालाही ते आवडेल मला वाटतं. मला यदी फडक्यांबद्दल तुमच्या काही आठवणी सांगितल्या तर छान होईल.
यदी फडके सर तर मला गुरुस्थानी होते राजू. एक तर माझ्या पहिल्या पुस्तकाला प्रस्तावनाच मी त्यांच्याकडनं घेतली आणि त्यांनी सुद्धा अतिशय तातडीने ते वाचून हस्तलिखित, मी खरं म्हणजे अगदी नवखा होतो आणि ते खूप मोठे लेखक होते, पण त्यांनी प्रस्तावना दिली. आणि नुसतं तेवढंच नाही, त्याच्यानंतरसुद्धा कायम ते मला मुलासारखं मानत आले, पाठीशी उभं राहत आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जडीबुटी संशोधक नव्हते. जडीबुटी संशोधक म्हणजे काय, तर आपल्याकडे असं होतं की आपल्या मुलाला मरताना त्यातलं रहस्य सांगायचं, बाकीच्यांना सांगायचं नाही, असं दडवून ठेवायचं, तर ती जडीबुटी पद्धती.
हां,
यदी फडके मात्र मला हाताला बोटाला धरून आर्काइव्हजमध्ये, पुराभिलेखागारामध्ये घेऊन गेले आणि हरी ही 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 ब्रिटिश काळातली जुनी कागदपत्र आहेत आणि याच्यामधनं हे असं शोधायचं. पुराभिलेखागारांचा वापर करून इतिहास लेखन करणारे मराठीतले काय, भारतामध्ये फार मोजके इतिहासकार आहेत, लेखक आहेत. यदी फडके त्यातले एक. एक दुसरं, यदी फडके खरं म्हणजे त्यांचे वडील सावरकरवादी होते, पण यदी फडक्यांनी ज्या पद्धतीने जवळकर समग्र वाङ्मय
त्यांनी शोध सावरकरांचं नावाचं पुस्तक लिहिलंय, त्यात तात्या तात्या करून त्यांनी सावरकरांबद्दल जवळपास सगळं काही लिहून ठेवलंय.
छान पद्धतीने बुरखा फाडण्याचं काम ते जे करायचे, आणि त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, अत्यंत धारदार पद्धतीने विश्लेषण करत जायचं. त्याच्यामध्ये मग जवळकर समग्र वाङ्मय असेल, केशवराव जेधेंचं चरित्र असेल, महात्मा फुले समग्र वाङ्मयाच्या वेळेला तर मी त्यांचा असिस्टंट होतो आणि मी तिथे ती मुद्रित शोधनाचं काम करायचो. सरांचं एक वैशिष्ट्य होतं, सर न केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं तर पूर्ण विरोधात होतेच, पण केलेल्या कामाचं सुद्धा श्रेय जर का पुरेसं आपलं नसेल तर ते दुसऱ्याला देण्याचा मनाचा मोठेपणा त्यांचा किती होता. मी दोन उदाहरणं सांगतो आठवणी म्हणून.
बघा, महात्मा फुले गौरव ग्रंथाची नवी आवृत्ती शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना काढायची ठरवली आणि त्यांनी ती यदी फडके सरांवर जबाबदारी सोपवली. फडके सर म्हणाले की मला हरी मदतीला लागेल, तर ते म्हणाले ठीक आहे, तुम्ही आणि हरी करा. आमची समिती स्थापन झाली, आम्ही काम सुरू केलं, पण सर आजारी पडले. मग मी पुस्तक वेळेत करायचं होतं म्हणून सरांचं मार्गदर्शन दवाखान्यात जायचो, बोलायचो, त्यांच्या सूचना घ्यायचो, त्याप्रमाणे मी प्रत्यक्ष काम करायचो. असं ते पुस्तकाचं काम पूर्ण झालं. पुस्तक प्रकाशित करण्याच्या आधी प त्यांनी पवारसाहेबांना आणि कमलताईंना सांगितलं यदींनी की या पुस्तकाचं सगळं काम हरीने केलेलं आहे, त्यामुळे माझं नाव तुम्ही याच्यात लावू नका, हरीचं नाव लावा. आता मी एक अतिशय ज्युनियर माणूस, पण एवढं मोठं मन की एवढा मोठा दिग्गज लेखक तो सांगतो. तर पवारसाहेब आणि कमलताई म्हणाले की नाही नाही, असं कसं करता येईल, कारण तुमची दोघांची समिती नेमली ना. यदी फडके पुढचं जे म्हणाले राजू ते विलक्षण आहे. ते म्हणले मग हरीचं नाव पहिलं लावा आणि माझं दुसरं लावा. महात्मा फुले गौरव ग्रंथाच्या पुढच्या आवृत्तीमध्ये, सुधारित आवृत्तीमध्ये हरी नरके यदी फडके असा उल्लेख आहे, तो फडके सरांच्या आग्रहामुळे. एरवी ही छोटीशी गोष्ट आहे, पण दुसऱ्या बाजूला एक इंटेलेक् इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी, मन मोठं असणं.
खूप मोठं मन लागतं एका
तिसरं त्यांचं तिसरं त्यांचं मोठेपण तुम्हाला सांगतो, साहित्य संस्कृती मंडळाचे ते अध्यक्ष होते.
आणि व्यापक दृष्टिकोन.
त्या काळामध्ये त्यांनी इतके उपक्रम सुरू केले आणि खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाणांना अभिप्रेत होतं साहित्य संस्कृती मंडळाचं काम, ते लोकाभिमुख करण्याचं, बहुजन समाजाला हित करण्याचं. त्याच्यासाठी यदी फडक्यांनी एका बाजूला मोठं काम केलं. दुसऱ्या बाजूला अरुण शौरीसारख्या लेखकाने जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल विस्पेरिंग अत्यंत वाईट पद्धतीने लिहिलं, म्हणजे हां चुकीचं, तर त्याचं खंडन करणारं पुस्तक यदी फडक्यांनी ज्या प्रखरपणाने लिहिलेलं आहे आणि अत्यंत तर्कशुद्ध पद्धतीने त्याचं रिझनिंग देऊन ज्या प्रकारे त्याचं खंडन केलेलं आहे, मला स्वतःला असं वाटतं की प्रखर आंबेडकरवादी काय करू शकेल इतकं फडके सरांचं हे योगदान इतकं महत्त्वाचं आहे.
अतिशय वाईट आणि चुकीचं. वाचलंय.
फुले समग्र वाङ्मयामधलं त्यांचं काम मी पाहिलं, एकूण सत्यशोधक चळवळीतलं त्यांचं काम पाहिलं, तर मला स्वतःला असं वाटतं की यदी फडके हे एक ती कास्ट होण्याच्या परंपरेतले आमचे गुरु आणि संशोधक म्हणून तर अतिशय थोर माणूस, आणखी कमालीचा निर्भय, कमालीचा निधड्या छातीचा, आणि त्यामुळे जे लिहायचंय ते मांडायचंय ते
हम्म. हो, ते बोलायचे फार थेट.
अगदी, आणि त्याची किंमत मोजायची पण तयारी असायची. आणि एक होतं थोडंसं ते त्यांच्या स्वभावाचंच वैशिष्ट्य होतं की तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा माणूस तर्कशुद्धतेमध्ये तत्त्वज्ञानामध्ये पक्का बांधील, एकदम परफेक्ट, पण काय सवयी असतात किंवा काय रसायन असतं बघा गुंतागुंतीचं, ते इकडं वैचारिक लेखन करत असताना समोर मारधाड चाललेले हिंदी सिनेमे, मसाले सिनेमे बघायचे, त्यांना ते आवडायचे. आणि मला कौतुक वाटायचं, मला आश्चर्य वाटायचं की सर हे असले बोगस सिनेमे तुम्ही बघता. ते म्हणले अरे बरं असतं, म्हणाले विश्रांती असते मेंदूला, त्यामुळे ते समोर चाललेलं आहे आणि मी इकडे लिहितोय.
तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, यदी फडक्यांना हिंदी सिनेमाची गाणी हजारो गाणी पाठ होती, त्यामुळे भेंड्या खेळताना ते कधीही हरले नाहीत.
<laughs>
म्हणजे आम्ही दहा लोक एका बाजूला आणि एकटे फडके, कारण साहित्य संस्कृती मंडळामध्ये काय होतं, अरुण साधू होते, नारायण सुर्वे होते, दया पवार होते, फार दिग्गज लोकांच्या सोबत मला काम करायला फडके सरांमुळे संधी मिळाली. आणि आम्ही सगळे एका बाजूला असतो तर फडके सर एकटे, पण तेच जिंकायचे. एवढी हिंदी गाणी मराठी गाणी त्यांना पाठ.
<laughs>
आणखीन एक इंटरेस्टिंग, फडके सरांनी पहिलं पुस्तक जे लिहिलं ते खूप वयाच्या उशिरा लिहिलं आणि ते रहस्यकथेचं पुस्तक आहे, वीस लाखाचा खजिना.
हम्म.
आणि त्यामुळे यदी फडके हे मूळचे रहस्यकथा लेखक, पण ते जेव्हा राजकीय आणि हां तिकडे वळले तर त्यांनी मला एकदा गंमत सांगितली.
त्यांनी अनेक रहस्य उघड केली राजकीय.
ते म्हणाले, मी पहिलं पुस्तक जेव्हा लिहिलं टिळक आणि आगरकरांवर, तेव्हा हरी पुस्तकाला शीर्षक कसं देऊ नये ते म्हणले मी शिकलो त्यातनं. म्हणजे मी शोध बाळगोपाळांचा असं पुस्तकाला नाव दिलं आणि म्हणाले मला वाटलं की मी बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळराव आगरकर यांच्याबद्दल लिहिलं हे लोकांना कळेल. कसलं काय म्हणले, बालवाङ्मयाचा पुरस्कार मिळाला माझ्या पुस्तकाला.
<laughs> वाचलं नाही. <laughs>
<laughs> त्यामुळे तिथून पुढे म्हणाले मी केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर समग्र वाङ्मय, मग त्यांची पुढची सगळी टायटल्स ही तशी वृक्ष वाटावी तशी आहेत, पण टू the point.
हम्म, हम्म.
त्यांचे मोठे बंधू हे यदी फडक्यांचा एक आणखीन वैचारिक वारसा आहे, तो भालचंद्र फडक्यांचा आहे.
हो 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 माहिती आहे मला.
भालचंद्र फडके बाबासाहेब आंबेडकरांच्या खूप जवळचे. भालचंद्र फडक्यांनी त्या काळामध्ये आंतरजातीय विवाह केलेला आणि भालचंद्र फडके हे एकूण दलित चळवळीमध्ये एकजीव होऊन गेलेलं असं रसायन. त्यामुळे यदी फडक्यांमध्ये मोठ्या भावाचा पण हा वारसा आलेला आणि त्यामुळे फुले आंबेडकरी चळवळीच्याबद्दल, सत्यशोधक चळवळीबद्दल यदी फडक्यांना कमालीची आस्था होती. आणि यदी फडक्यांनी संशोधन करताना मात्र एक आहे, सत्य जिथे मांडण्याची वेळ आली तिथे त्यांनी पत्रास बाळगली नाही. अगदी मी मोकळेपणाने सांगतो, मी कितीही त्यांच्या जवळचा असलो तरी आमचे वैचारिक मतभेद झाले तर ते कठोरपणाने त्याच्यावर लिहायचे आणि त्याच्यात काही वावगं नाही. शेवटी असं आहे, भक्ती आणि अशा प्रकारची कुठेतरी विभूतीपूजा हे फडक्यांच्या रक्तात नव्हतं आणि त्यामुळे आमच्यामध्ये मी उगाच आपलं गुढी गुढी बोलून कधीच मतभेद झाले नाहीत वगैरे असं म्हणणार नाही, झालेले आहेत.
हम्म. संशोधकामध्ये ती नसावीच.
पण मोठेपणात असा होता की त्यांनी शत्रुत्व नाही केलं, त्यांनी कधी फुली नाही मारली. ते म्हणायचं की तुमचं म्हणणं मला मान्य नाही, हे मला पटत नाही, मी ते खोडून काढतो, पण दोस्ती चालू राहील. मला स्वतःला फडके सरांच्या सोबत काम केल्याचे आयुष्यामध्ये असंख्य, भौतिक अर्थाने नाही म्हणत मी, वैचारिक, समजूत वाढणं, आपलं आकलनाची इयत्ता वाढणं या दृष्टिकोनातनं खूप फायदे झालेत. आणि संशोधक म्हणून काम करण्याच्या दृष्टिकोनातनं फुले शाहू आंबेडकरांचं रसायन उलगडून दाखवण्याच्या संदर्भात फडके सर म्हणजे वर्कोहोलिक होते.
खूप काम करायचे ते.
ते सोळा ते अठरा तास दररोज काम करायचे.
त्यांनी जेवढी पुस्तकं लिहिली तेवढी एका माणसाने लिहिली खोटं वाटतं मला कधी कधी.
अहो, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास त्यांनी जो लिहिला आहे त्याचे खंड जर पाहिले, दर दहा वर्षाचा एक खंड, तर एवढं अफाट काम जे खरं म्हणजे एका टीमने करायला पाहिजे.
हम्म.
आता त्यांनी
पण महाराष्ट्राची परंपराच आहे, एक हाती काम करून जातात, काण्यांचं नाही का,
हो, किंवा आता बघा ज्ञानकोशकार केतकर घ्या तुम्ही, अगदी राजवाडे, राजवाड्याने सुद्धा किती मोठं काम करून ठेवलेलं आहे.
केतकरांचं. हो,
त्यामुळे आपल्याकडे बरं का असं एक
त्यांचं बा राजवाड्यांचं, विका राजवाड्यांचं म्हणताय ना तुम्ही, भारतीय विवाह संस्थेचा इतिहास हे पुस्तक जरी जाहीर वाचून कोणी हिंमत दाखवली तर आज करून दाखवावं, रीडिंग करून फक्त पॉडकास्ट करून दाखवावं.
हो हो अवघड आहे, अतिशय अवघड आहे. एवढं एवढं खणखणीत
आणि ते डांग्याने छापलं.
अगदी. किंवा दुसऱ्या बाजूला तुम्ही बघा धर्मानंद कोसंबी, आपल्याकडची ही जी माणसं आहेत ना एवढी, हां राहुल संप्रदाय नाही, म्हणजे एक एक व्यक्ती ही एक एक विद्यापीठ असावं, एक संस्था असावी.
हो, राहुल सांकृत्यायन.
अगदी आमच्या भांडारकरांपासून जर घेतलं तर भांडारकरांनी ज्या पद्धतीने डेक्कनचा इतिहास उलगडून दाखवला आहे, ज्या पद्धतीने मांडणी केली आहे, मला स्वतःला असं वाटतं की यदी फडके या परंपरेमधलं एक अत्यंत सशक्त, डोळस पण निर्भय अशा प्रकारचं इतिहास संशोधक म्हणून माझ्यासारख्याला भाग्यही लाभलं की त्यांच्याकडे शिकता आलं. त्यांनी प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली आणि काही दडवून ठेवलं नाही. इथे मी अगदी नम्रपणाने सांगतो, फडके सर जर मला भेटले नसते, माझ्या आयुष्यात आले नसते, तर मी आज जिथे आहे तिथे दिसलो नसतो.
नरके साहेब, खूप खूप आभारी आहे मी तुमचा. आपण ह्या संपूर्ण एका महान परंपरेचे तुम्ही एक साक्षीदार आहात, त्याचे भाग आहात आणि या परंपरेत तुमचं नाव आदराने घेतलं जाईल एवढं लेखन आणि कर्तृत्व पण तुम्ही केलेलं आहे. तुम्ही खास मला ही मुलाखत दिली त्याबद्दल मी स्वतःतर्फे आणि ही मुलाखत जेवढे लोक पाहतील त्यांच्यातर्फे तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.